हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर अ, आज आहे तेजतारा फाउंडेशनतर्फे मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अ, त्या कार्यक्रमात असा लुक केलेला आहे आणि आता तिथे आमचा परफॉर्मन्स होणार आहे. तर अ, मी व्हिडिओ घ्यायला सांगितलेलं आहे, बट जसं असेल तसा व्हिडिओ समजून घ्या, कारण मी स्वतः शूट करणार नाही आहे. तर अ, तेजतारा फाउंडेशनतर्फे कसा प्रोग्राम होतोय, काय होतोय, आम्ही मंगळागौरमध्ये कोणते कोणते खेळ खेळतोय, कसे खेळतोय ते नक्की तुम्हाला सांगेल. तोपर्यंत स्टे ट्यून विथ मी. मग माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या आणि मग आम्ही मंगळागौरीच्या डान्सची प्रॅक्टिस करून घेतली. म्हणजे कसं की compitetionच्या वेळेस काही राहायला नको, त्यासाठी आम्ही मस्त छान घरी प्रॅक्टिस करत होतो. छान प्रोग्राम अरेंज केलेला होता. खूप कमी वेळामध्ये आम्ही सगळी प्रॅक्टिस केली, कारण आम्हाला एकच दिवस आधी कळलं होतं की अशा प्रकारचे compitetion होणार आहे. सो त्यासाठी आम्ही वेल प्रिपेअर्ड नव्हतो, पण मग प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही असा विचार करून compitetionमध्ये पार्टिसिपेट केलं. इकडे आम्ही डान्सची प्रॅक्टिस करत होतो आणि आमच्या मागे तुम्हाला दिसतच असेल, सखीलाही लगेच आमचं बघून नऊवार घालायची होती, तर आजीने तिला जिजाजींच्या सोहळ्याची नऊवार नेसून दिली आणि तीही लाटणं घेऊन प्रॅक्टिस करू लागली. मुलांना कसं पटकन कळतं की समोरची लोक काय करतायत आणि त्यांनाही ते करण्यामध्ये उत्साह वाटतो.
मग आम्ही पोहोचलो जिथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, पृथ्वी लॉन्सला. स्मार्ट इंडिया इन्स्टिट्यूटतर्फे मंगळागौर उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन केलेलं होतं. तेजश्री लासुरेताईंनी हा प्रोग्राम पूर्ण अरेंज केलेला होता आणि छानपैकी सगळ्या मान्यवरांना बोलवलेलं होतं आणि सगळ्या मान्यवरांनी मिळून सगळ्यांचं स्वागत केलं. ताईंनी सगळ्यांना फूल, पुष्पहार, शाल देऊन सन्मानित केलं आणि त्यानंतर प्रोग्रामची सगळ्यांना, प्रेक्षक वर्गांना आणि ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे अशा सर्वांना रूपरेषा सांग.
ताई कापसे, शोभाताई कापसे, मीराताई कापसे त्यांचंही ह्या ठिकाणी मी स्वागत करते. भद्रेताई सोबत आलेल्या शिंदेताई, गायकवाडताई आणि आज खऱ्या अर्थानं मला ज्या नेहमीच माझ्या मैत्रिणीच्या साथ देतात तेज तारा फाउंडेशनच्या अध्यक्षा तेजश्रीताई लासुरे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या उपाध्यक्ष शिंदेताई यांचं सुद्धा मी खूप स्वागत करते आणि त्यांचं खूप मला सहकार्य लाभत असतं नेहमी वेळोवेळी, त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे माझ्यासोबत आलेल्या लासलगाववरनं माझी जाव पूनम ही माझ्या पाठीशी नेहमी असणारी, हिचं सुद्धा मी खूप कौतुक करते. माझ्यासोबत असणाऱ्या मायाताई.
ही टीम नाशिकवरनं मंगळागौरीची खेळ खेळण्यासाठी आलेली होती आणि सगळ्या प्रेक्षकांसाठी एक आकर्षक आणि अद्वितीय मंगळागौरीचे खेळ त्यांनी खेळ.
फोडून दे सई फोडून दे, लाल गुढी तोडून दे सई तोडून दे. पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम पडवळीच्या वेला बाई हटूश हटूश पानबाई हटूश हटूश पानबाई हटूश, गोडतोडे घालू आम्ही नटूश गोडतोडे. गवळा वेचू आवळा वेचू की गवळा वेचू. Three start. ढगातून पडल्या मगा ग मगा ग, मैत्रिणींची फुगडी बघा ग बघा ग, ढगातून पड.
ए चला तर चला, आपण फेर धरूया.
चला,
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरी काया करूया जागर, चला ग मंगळा गौरी काया करूया जागर. ए खुर्ची का मिरची खेळायचं का ग? चला बघू चला.
का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, सासूबाई बोलावतात बरं करीतात, सासूबाई बोलावतात बरं करीतात, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, मामांजी रागावतात बरं करीतात, मामांजी रागावतात बरं करीतात, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, हे बोलावतात बरं करीतात, हे बोलावतात बरं करीतात. ए चला ग चला, चालती चालती खेळूया बरं. ए चला, सगळ्यांनी खेळायचं. नाही, नाही, नाही. चालती चालती तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पकडा फुगाई पकडा फू. चालती चालती तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पकडा फू बाई पकडा फू. गेले होते राणा विसरले काना, पकडा फू बाई पकडा फू. गेले होते शेता विसरले कोता, पकडा फू बाई पकडा फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पकडा फू बाई पकडा फू, पकडा फू बाई पकडा फू, पकडा फू बाई. आता लाट्या बाई लाट्या खेळूया. ए, नाही, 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 का नाही, का नाही? कंटाळा. लाट्या बाई लाट्या, चंद्रंगी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू, दहा हजारी फू, पिलाच्या झाडाखाली महादेवाची. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. चला हटूश पांडे हटूश खेळायचं का? चला खेळूया. दमता लगेच बाई तुम्ही. हटूश पानबाई हटूश, paithani नेसू आपण हटूश, हटूश पानबाई हटूश, गोटफळे घालू आपण हटूश, हटूश पानबाई हटूश. ए चला की चला आता कोंबडा खेळूया. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घाली नग चारा पाजे नग पाणी, चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, सात धरितो धोक्याची बाई धोक्याची ग. ए सुपाचा खेळ खेळायचा का? या गावचा त्या गावचा, काका नाही आला बांगडा नाही झाला, नाचू मी कशी नाच घुमा, नाचू मी कशी नाच घुमा. या गावचा त्या गावचा, जुना नाही आला पैंजण नाही झाला, नाचू मी कशी नाच घुमा, नाचू मी कशी नाच घुमा,
टाळ्या सर्वांच्या हात वरती, जोरदार टाळ्या.
नाच घुमा, नाच घुमा, नाचू मी कशी नाच घुमा, नाचू मी कशी नाच घुमा, नाचू मी कशी नाच सागर माता सूस आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्यावो पिंजूनी, तिकीट बांधाय तिकीट सागर माता.
पागोटा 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 म्हणजे काय? अगं खेळ आहे तो, ह्या बाईंना येतो. चला बाई.
पागोटा पागोटा.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे, गवर पावणी आली तशी येऊ दे. आले गवार पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे.
किसवेना, मामाला बायको करवेना, मामाला बायको केली, पुण्याला फेकून आणली.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
एक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
एक माझी ग सून तुझी ग झाली ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
एक माझा ग जावई तुझा ग गेला फॉरेनला पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
एक माझी ग सून तुझी ग जाणार आहे ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
ए, चला आता झिम्मा खेळूया गं. आता झिम्मा झिम्मा खेळूया.
झिम्मा खेळूया.
जोरा चला चला राजेश्वरी पुढे.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळात झिम, झिम गेलं फुटून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, भगवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, भगवरी गुलाल फेकितो. या झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया, या या.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
फायनली compitetion संपली आणि आमच्या मंगळागौरीच्या ग्रुपचा म्हणजे सुवासिनी ग्रुपचा first नंबर आला. आम्हाला खूप छान वाटलं, कारण फक्त एक दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही एवढं सगळं केलं. आणि त्यानंतर मंगळागौरीच्या compitetion चे जेवढे जेवढे पार्टिसिपेंट होते सगळ्यांनी फोटोज क्लिक केले आणि आम्हाला पारितोषिक वाटली गेली. त्यानंतर जे जे first आले होते, मी रॅम्प वॉकमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, तर त्यात जे first आले होते त्यांना पण अ, मानाची paithani देऊन सन्मानित करण्यात आलं आणि त्यांचेही फोटोज काढण्यात आले. तर खूप छान वाटलं, खूप छान दिवस होता, एक अनोखा आणि वेगळा अनुभव होता. Bye bye.